लेझर एक थोडंसं फॅन्सी शब्द म्हणून मार्केट केलं जातो, पण इनफॅक्ट प्रिसिजन सर्जरी ती लेझरने असो की ओपन असो, त्याच्यामध्ये ते इंटरनल एक्सटर्नल स्फिंक्टर ही सगळी ॲनाटॉमी लक्षात येणं, याच्यासाठी एक्सपर्ट सर्जन असणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हम्म. शंभर टक्के गरजेचं आहे.
कारण तिथे एक्सटर्नल स्फिंक्टर हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तो जर कट झाला तर काय होतं श्रोत्यांना सांगू शकाल?
आता इंटरनल एक्सटर्नल म्हटल्यानंतर बरंच कन्फ्युजन होतं, तरी आपण एकदा मराठीमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करू सर. काय आहे, गुदाशयामध्ये एक मधली एक रिंग असतो, मधली रिंगला आम्ही इंटरनल स्फिंक्टर म्हणतो, आतली स्नायू म्हणतो.
आतले.
त्याच्या बाहेरून एक रिंग असतो, त्याला आपण बाहेरची स्नायू म्हणतो. इंटरनल स्फिंक्टर जो आहे तो टाईट झालेला आहे आणि ते फिशरमुळे हा स्फिंक्टर टाईट होतो. एक्सटर्नल स्फिंक्टरमध्ये टाईटनेस येत नाही, कारण एक्सटर्नल स्फिंक्टर आपल्या मेंदूमधून कंट्रोल होतो, इंटरनल स्फिंक्टर तिथल्या तिथं कंट्रोल होतो. फिशर बरं होण्यासाठी इंटरनल स्फिंक्टर जो टाईट झालेला आहे, फक्त इंटरनल स्फिंक्टर जितकं फिशर आहे किंवा फिशरपेक्षा थोडंसं लांब तितकंच कट करणं गरजेचं आहे आणि तितकं पूर्ण कट केलं तर तो जो काही लॉक झालेला टाईटनेस आहे रिलीज होतो. रिलीज झाल्यामुळे टाईटनेस निघून जाईल, मोशन फ्री होईल, रक्त सप्लाय चांगला होईल, जखम पण बरं होईल. त्या उलट एक्सटर्नल स्फिंक्टर बाहेरचा रिंग असतो, बाहेरील स्नायू असतो आणि बाहेरील स्नायूच आहे जो की आपलं मोशनला कंट्रोल करतो. जर इंटरनल स्फिंक्टर एक्सटर्नल स्फिंक्टरमध्ये हार्डली दोन एम एम दोन मिलीमीटरचा इतका डिफरन्स आहे, पण ते इंटरनल स्फिंक्टर पूर्ण कंप्लीट कट नाही झालं तर पेशंटचं सिम्पटम जात नाही, म्हणजे त्यांची जी काही प्रॉब्लेम आहेत कंप्लीट सॉल्व्ह होत नाही.
सिल हो.
थोडं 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 वारंवार होणं, मला फिशर सर्जरी झाली लेझर आणि वापिस का बरं आलं म्हटलं तर त्याचं कारण असतं की स्फिंक्टर प्रॉपर जे कट करायला पाहिजे कट नाही झालं आणि खूप जास्त कट झालं म्हणजे प्रिसिजन सर्जरीच्या नावाखाली जर का लेझर वापरून एक्सटर्नल स्फिंक्टर खूप कट झालं तर पेशंटला कंट्रोल राहत नाही.
बरं.
लॉंग टर्ममध्ये मोशनची कंट्रोल. आणि बरेच पेशंट फिशरची सर्जरी करण्यासाठी घाबरण्याचं कारण आहे माझं स्फिंक्टर, म्हणजे आम्ही सांगतो की स्नायू कट करायचं आहे, स्नायू कट केलं की मग मोशन कंट्रोल जातो का, असं नाही. इंटरनल आतील स्नायू कट केलं तर फिशर बरा होतो, पूर्ण चांगला कट केलं वापिस येत नाही. बाहेरील स्नायू गरजेपेक्षा जास्त कट झालं, एक नॉन क्वालिफाईड पर्सन लेझर सर्जनच्या नावाखाली नॉन क्वालिफाईड पर्सनच्या अंडरमध्ये केलं किंवा इनएक्सपिरियन्स सर्जनच्या अंडरमध्ये केलं तर त्यामध्ये एक्सटर्नल स्फिंक्टर कट होऊन लाईफ टाईम कंट्रोल राहत नाही. त्या पेशंटमध्ये वापिस एकदा सर्जरी करून, बरेच पेशंट असे येतात त्याच्यामध्ये वापिस एकदा सर्जरी करून एक्सटर्नल स्फिंक्टर जोडायची गरज पडते.
बरं.
हा त्याचा मेन कॉम्प्लिकेशन आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगतो, लेझर लेझरच्या नावाखाली कुठं लेझर सेंटरमध्ये जाऊन अटकण्यापेक्षा चांगला सर्जन कोण आहे, क्वालिफिकेशन आहे का, जाऊन कोणत्याही सर्जनकडे केलं.
करेक्ट.
लेज फिशर ही एक बेसिक सर्जरी आहे. फिशर हा मेडिकल ट्रेनिंगमध्ये आम्ही जो M B B S M S आणि D N B G I surgery केलं, मेडिकल ट्रेनिंगमध्ये जे आर वन म्हणजे फर्स्ट इयर ज्या वेळेला चालू होतं त्यावेळेला फिशरची सर्जरी देतात, म्हणजे एक बेसिक सर्जरी आहे. जो कोणी त्या भागाचं चांगला शिक्षण शिकलेलं आहे, म्हणजे एम बी बी एस करून, एम एस करून क्वालिफिकेशन केलेलं आहे, असं कोणीही सर्जन असेल, M B B S M S surgeon, त्याच्याकडे जाऊन करता केलं तर त्याला काय कट करायचं आणि काय कट नाही करायचं हे खूप चांगलं माहिती असतो.
हम्म.
आणि ट्रेनिंगमध्ये पूर्ण गोष्ट प्रॉपरली ह्याचं काय काम आहे, किती कट करायचं, कसं कट करायचं पूर्ण शिकवल्यामुळे एक क्वालिफाईड सर्जनकडे गेलं तर शक्यतो हा पूर्ण बिमारी परमनंटली बरं होईल आणि वापस येण्याची चान्सेस कमी राहतं. आणि त्यासाठीच मी पेशंटला सांगतो, लेझर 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 सर्जरी म्हणण्यापेक्षा क्वालिफाईड सर्जन, एक्सपिरियन्स सर्जन दाखवणं कोणालाही चालतं, पण डायग्नोसिस झालं तर ट्रीटमेंट क्वालिफाईड आणि एक्सपिरियन्स सर्जनकडून करणं गरजेचं.